आज बघा आपण मस्त असा साखर आंबा करणार आहोत, एकदम मस्त. मी मागच्या वर्षी तुम्हाला गुळ आंबा पण करून दाखवला होता, तर यावर्षी आपण साखर आंबा करणार आहोत. तर हे बघा मी छान अशा सहा कैऱ्या घेतलेल्या आहेत, मस्त अशा आहे बघा. तर आपल्याला ह्या किसून घ्यायच्या आहेत. पहिला आपण ह्याची साल काढून घेऊया. साखर आंब्याला तुम्ही कैरी कोणती पण घ्या, साखर आंबा एकदम भारीच होतो. हे बघा अशी पूर्ण आपण या किसून सोलून घेऊया. पण त्याआधी तुम्ही तर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसा केला आहे तो साखर आंबा. आणि दुसरी गोष्ट, कमेंट करा, सांगा मला कसं. यावर्षी तुम्ही हा साखर आंबा करून बघा, खूपच छान होतो. चपाती किंवा तुम्ही तर असं ब्रेडला लावून खाल्लं ना तरी पण खूप छान लागतं ते साखर आंबा. कधी कधी बघा भाजी नसते आपल्याकडे, तर आपण गरम गरम चपातीबरोबर ते खाल्लं ना साखर आंबा तर खूपच छान लागतं. गुळ आंबा आपण करतो तसंच सेम साखर आंबा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा. चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि हे बघा आता मी जशी कैरी सोलून घेतलेली आहे तसं आता मी हे सर्व साल ह्याची काढून घेते. साल बघा आपण सर्व कैरींची काढून घेतलेली आहे. आणि तुम्हाला तर ह्याची साल काढ न का म्हणजे साल तुम्हाला काढायची नसेल तरी पण चालेल, तुम्ही डायरेक्ट असं किसू शकता. हे बघा असं छान लांब लांब किसून घ्यायचं, म्हणजे साखर आंबा खूप छान होतो. तर आता मी हे असं सर्व किसून घेते. कैरी बघा सर्व मी दाखवल्याप्रमाणे बघा चांगले छान अशी लांब लांब किसून घेतलेली आहे. तर आता हे आपण मोजून घेऊया किती वाटी झाला आहे ते बघूया. मुरंबा आणि ते करताना गुळांबा मोजूनच घ्या, कारण कधी आपण अंदाजे टाकलं तर जास्त झालं तर त्यातून आपण काढू नाही शकत, पण कमी झालं तर आपण त्यामुळे टाकू शकतो. हे बघा एक वाटी, जेवढी वाटी होईल तेवढी वाटी आपल्याला साखर घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा कमी घ्यायची आहे थोडी, म्हणजे मोरंबा आपला खूपच छान होतो साखर आंबा, जास्त आंबट पण नाही, जास्त गोड पण नाही. व्यवस्थित कोणती पण रेसिपी अशी मोजून मापून केली ना की ती खूप छान होते. हे बघा, तीन वाट्या बरोबर झालेला आहे. तर आता मी दोन वाट्या साखर घेणार आहे. तुम्हाला तर कमी घ्यायची असेल तर तुम्ही कमी पण घ्या. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप आपण घालूया आणि त्यामध्ये मी बघा इथे लवंगा घेतलेल्या आहेत, सात ते आठ लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगाने ह्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान उतरतो आणि ते खाताना पण खूप छान लागतं. तसेच आता हे बघा मी हे वेलची चार ते पाच वेलची अशीच खोलून ह्याच्यामध्ये टाकते. तुम्ही पावडर पण टाकू शकता, पण हे असं टाकल्याने त्याचा फ्लेवर खूप छान साखर आंब्यामध्ये उतरतो. लवंग आणि वेलची बघा तुपामध्ये टाकलेली आहे, चांगली अशी परतून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण कैरीचा किस पण तुपामध्ये चांगला परतून घेऊया. मग आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. कैरी तुपामध्ये चांगली परतल्यानंतर तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसर पण असं आहे परत परतताना टाकायचं, त्याचा मग कलर पण छान उतरतो साखर आंब्यामध्ये. तुपामध्ये कैरी छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करूया. दोन वाटी मी याच्यात साखर ॲड करते, कारण मी ही कैरी घेतलेली आहे ती थोडी आंबट आहे जास्त. तुम्हाला कमी घ्यायची असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता, दीड वाटी पण, तीन वाटीला तुम्ही दीड वाटी पण घेऊ शकता साखर. साखरेचा माप तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा.
चांगलं परतून घेऊया आता. साखरेमध्ये कैरी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. मीडियम आचवर बघा साखरेमध्ये चांगली आपल्याला कैरी शिजवून घ्यायची आहे. हे थोडं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, जास्त पण नाही करायचं कारण ते सुकल्यावर ते घट्ट घट्ट होत जातं, आटत जाते ते. लवंग आणि वेलचीचा एवढा त्याला मस्त सुगंध येतोय ना. तुम्ही लवंगच्या बदली दालचिनीचा एक तुकडा पण टाकू शकता, त्याचा पण फ्लेवर खूप छान लागतो ह्याच्यामध्ये, साखर आंब्यामध्ये. हे बघा आता घट्ट व्हायची सुरुवात झालेली आहे. अजून आपण थोडंसं ते घट्ट करून घेऊया. हे थोडं साखर आंबा थोडंसं रसरशीचं ठेवायचं, म्हणजे चपातीबरोबर खाताना पण ते खूप छान लागतं, जास्त असं ते सुकं सुकं लागत नाही. किती छान दिसतोय बघा. आणि साखर आंबा आपला ऑलमोस्ट तयार झालेला आहे. छान त्याला असं ग्लेज आलेला आहे बघा, मस्त अशी चकाकी आलेली आहे साखर आंब्याला. आता मी अजून ह्याला दोन ते तीन मिनिटंच परतून घेणार आहे, मग मी गॅस बंद करते, कारण हे जास्त सुक्कं करायचं नाही आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये अजून छान ते थोडं सुक्कं होऊन जाईल. आणि मी ते थोडं रसरशीचं ठेवणार आहे, कारण चपाती, भाकरी किंवा ब्रेड बरोबर ते खूप छान लागतं थोडं ते रसरशीत असल्यावर. आणि तुम्ही मीडियम फ्लेमवर तर तुम्ही शिजवला ना ते साखर आंबा, तर ते हार्डली फक्त तुम्हाला सहा ते सात मिनटं लागतात.
साखर आंबा मस्त बघा झालेला आहे. आता हा ओळखायचा कसा, तर हे बघा, एक तर त्याला पूर्णपणे अशी छान वेगळी चकाकी येते आणि दुसरी गोष्ट जो कैरीचं पाणी असतो ते पूर्ण शोषून जातं. आणि हे बघा तार मस्त अशी तयार होते. ही बघा छान असं त्याला चिकटपणा येतो. हे बघा तार तयार होते, म्हणजे समजायचं छान असं साखर आंबा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मग काचेच्या बॉटलमध्ये भरून ते छान बाहेर राहतं, तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाहीये. साखर आंबा मस्त छान असं तयार झालेला आहे. बघा मी आता ते थोडं रसरशीत ठेवलेलं आहे. तुम्हाला तर घट्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, कारण ते जास्त स-, घट्ट झाल्यावर सुकल्यावर ना मग ते जास्त असं ड्राय ड्राय लागतं. तर असं तुम्ही थोडं रसरशीत ठेवलं ना तर ते खूप छान चवीला पण लागतं आणि खायला पण एकदम भारी लागतं. म्हणून बघा आता मी हे माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. मी या म्हणजे दरवर्षी अशाप्रमाणे करते, तर तुम्ही पण साखरेचं प्रमाण बघा तुमच्या हिशोबाने ठेवा की तुम्हाला किती गोड किती आंबट पाहिजे ते त्याप्रमाणे ठेवा, किंवा माझे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही सगळी पूर्ण रेसिपी तशी नी तशी करा. आम, आम, साखर आंबा खूप छान तयार होतो. तर ह्यावर्षी तुम्ही हा साखर आंबा नक्की करून बघा. थोडं थोडं करा, तीन चार तीन चार कैऱ्यांचं लगेच संपला जातो. आणि तर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ते राहतं, काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवा. आणि काचेच्या बॉटलमध्येच भरून तुम्ही थोडं थोडं करून बाहेर ठेवलं ना तरी पण त्याला काहीच काळपट किंवा बुरशी काहीच नाही लागत आणि ते तसं नि तसं राहतं. फक्त त्याला यूज करताना साखर चमच्याला कोणताही पाण्याचा सुकं चमचा वापरायचा, ओलसर वगैरे चमचा वापरायचा नाही. मग साखर आंबा तसा आणि तसाच राहतो आणि चव पण त्याची बदल बदली नाही होत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की करून बघा. मी छान तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे आणि एकदम पटकन होणारी आहे साखर आंबा. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा सगळ्यात महत्त्वाचा. आणि प्लीज तुम्ही कुठून माझा हा व्हिडिओ बघत असा आहे ते प्लीज मला शेअर करा. मला पण खूप आनंद होईल आणि माझा अजून उत्साह वाढेल रेसिपी दाखवण्याचा. तर नक्की मला सांगा की तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते, आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि यावर्षी ही रेसिपी नक्की करून बघा. Thank you.